अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हेर्ले तालुका हातकणंगले येथील हॉटेल सर्जाच्या समोर झालेल्या अपघातात काशीलिंग बापू हजारे, राहणार वाडेगाव, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर हे जागीच ठार झाले असून घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली आहे. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, काशीलिंग बापू हजारे हे पहाटे 3च्या दरम्यान सांगोल्याहून Kolhapur सांगली महामार्गावरून पिकअप गाडी क्रमांक MH 09 EM 7868मधून कांद्याचा माल घेऊन Kolhapur च्या दिशेने जात होते. दरम्यान हेर्ले येथील हॉटेल सर्जाच्या समोर आले असता झोपेतच त्यांचा गाडीवरचा ताबा सुटल्याने गाडी रस्त्याच्या कडेला असणाऱ्या खड्ड्यात जाऊन जोरात आदळल्याने गाडीचे मोठे नुकसान झाले. यात त्यांचा जागेवरच मृत्यू झाला असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.